हा चल, आता बाबड्याची ऍक्टिव्हिटी अशा प्रकारे इथं लावायचे आहेत. मित्रांनो, हे काय, हे काय काय? हाय मित्रांनो, परत एक नवीन व्हिडिओ मध्ये. काय बनवायची? हा चल, आता बाबड्याची ऍक्टिव्हिटी. मित्रांनो, असा युवा बनवून लावायचा आहे तिथं. चला आपण युवा बनवूया.
चला.
बनवायचं ना?
बोलो, चला हिला.
हा. काय बनवायची? हा चल, आता बाबड्याची ऍक्टिव्हिटीज करू आपण. चिटकवायचे.
हे बच्चा आहे.
बाबड्या चिटकवायचे ना?
हा, चला आता बोलू. चला चला कला आता.
तू करणार ना?
तुम्ही करा.
मग तू काय करणार?
मी ते कला.
हे असं कापायचं ना. आता येल्लो घे, चल.
येलो आता.
तर चला मित्रांनो, बाबड्याला ऍक्टिव्हिटीज करूया.
ही पट्टा.
हा बघा, हा बाबड्या आणि बाबड्याने मस्तपैकी आता आपण कटिंग करून घेतलेलं आहे ह्या शेपमध्ये. तर एक एक लावून बघूया आधी कसा होतोय शेप. बाबड्या, लावून बघायचं ना?
चला, हे काय आहे?
हे बघा. थांब रे. हे बघा, बाबड्या, असं लावायचं आहे ना?
चला चला.
हे बघा.
चला आता.
अशा प्रकारे इथं लावायचे आहेत. तर चला पटकन चिटकवून घेऊया. थोडं चिटकवायचं ना? चिटकवायचं ना?
चंपू अडचणी. पप्पा.
हा बघा किती मारले. आणि ह्या आता हिला देणार आहे आम्ही. तर नवीन काम आलंय, स्टँड लावायचा आहे बघा, हा स्टँड लावायचा. तर चला फटाफट स्टँड पण लावून घेऊया. स्टँड झालेला आहे बनवून. केव्हा मित्रांनो, हे काय, हे काय मित्र?
चुटी आहेस का तू? चुटी आहेस, चुटी आहेस, पागल.
हे काय?